आजचे आपले पाहुणे श्री Chaitanya Korane यांचं आपण स्वागत करूया. ते सध्या कायनेटिक इंजिनिअरिंग लिमिटेड इथे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून कार्यरत आहेत. त्यांनी Indian Institute of Technology, Banaras Hindu Vidyapeeth, Varanasi इथून BTech पदवी संपादन केली आहे. तसंच त्यांनी इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंट बंगलोरमधून PGDM Business Administration Management and Operations पूर्ण केलं आहे. चैतन्य सर यांनी विविध प्रतिष्ठित संस्थांमध्ये विविध जबाबदाऱ्या सांभाळल्यात. त्यातली काही म्हणजे मैनी प्रिसिजन प्रॉडक्ट्स प्रायव्हेट लिमिटेडमध्ये त्यांनी उपाध्यक्ष म्हणून काम केलं आहे. CRI pumps private लिमिटेडमध्ये मुख्य कार्यकारी अधिकारी आणि इक्स एरोस्पेसमध्ये उपाध्यक्ष म्हणून कार्यभार सांभाळला आहे. चैतन्य सर आज आपल्याला मेकॅनिकल इंजिनिअरिंग क्षेत्रातील विविध शाखांबद्दल माहिती देतील आणि करिअरच्या विविध पर्यायांबाबत आणि नवीन क्षेत्रांबाबत मार्गदर्शन करतील. चला, चैतन्य सरांशी संवाद साधूया.
गेल्या 10 वर्षामध्ये तसं पाहिलं तर सगळ्याच एरियाजमध्ये कम्प्युटर्स एंटर झालेले आहेत व्हेरियस बऱ्याचशा ॲप्लिकेशनसाठी. त्याच्यामुळे त्याचा interface, machine to machine interface, याच्यामध्ये मॅन्युफॅक्चरिंग प्रोसेसेस किंवा टेक्निक्समध्ये बराच फरक पडलेला आहे. नवीन नवीन काइंड मटेरियल्स यायला लागलेले आहेत, नवीन नवीन kind of applications mechanical engineering फील्डचे आणि त्याच्या सगळ्या ह्याच्यामध्ये कम्प्युटर्सचा जास्त वापर, हे अशा टाईपचे प्रकारचे बदल इंजिनिअरिंग, मेकॅनिकल इंजिनिअरिंगच्या फील्डमध्ये गेल्या एक 10 वर्षामध्ये झालेले आहेत. I think अर्थात फिजिक्स, केमिस्ट्री आणि मॅथमॅटिक्स हे तर बेसिक सब्जेक्ट्स आहेत. ते नक्कीच ते मेकॅनिकल इंजिनिअरिंगचं फाउंडेशन म्हणून लागतात. तसं पाहिलं तर सगळ्याच इंजिनिअरिंगचे, पण मेकॅनिकलला जास्त सगळ्या टाईपचे त्याचे वेगवेगळे लॉज आणि फॉर्म्युले वगैरे जे असतील ते नक्की याच्यात लागतात. काही याच्या कॉलेजेसमध्ये किंवा शाळांमध्ये काही टेक्निकल सब्जेक्ट्सला इंट्रोडक्शन केली जाते, काही लाईक कार्पेंट्री म्हणा किंवा फोर्जिंग्स किंवा मशीन ड्रॉइंग किंवा तत्सम अशा एरियामध्ये किंवा computer aided design related application, सॉफ्टवेअर्सचं थोडंसं बेसिक नॉलेज किंवा असं प्रिलिमिनरी इंट्रोडक्शन, अशा टाईपचे सब्जेक्टसुद्धा असतात. सो तसे टाईपचे सब्जेक्ट्स घेतले तर डेफिनेटली थोडासा फायदा होऊ शकतो पुढे इंजिनिअरिंग, मेकॅनिकल इंजिनिअरिंग करताना.
सगळं शिक्षण जर बघितलं मेकॅनिकल इंजिनिअरिंग म्हणजे इंडियामध्ये जर भारतामध्ये सगळं पाहिलं तर नॅशनल लेवल इन्स्टिट्यूट्स म्हणजे IITs वगैरे तत्सम कॉलेजेस आहेत, त्यांची कॉमन एक एंट्रन्स एक्झामिनेशन असते. रिजनल इंजिनिअरिंग कॉलेजेस किंवा नॅशनल कॉलेजेस अशी ज्याला म्हणता येतील तशा लोकांचे आहेत, एंट्रन्स एक्झाम्स असतात. काही डीम्ड युनिव्हर्सिटीज आहेत त्यांच्या, like Vellore Institute of Technology म्हणा किंवा तत्सम कॉलेजेस जी आहेत त्यांच्या सेपरेट एंट्रन्स एक्झाम्स असतात. मग प्रत्येक स्टेट लेवलचे कॉमन एंट्रन्स एक्झाम, ते CET ज्याला म्हणतो आपण, ती असते. अशा प्रकारे कॉलेजेसला एंट्रन्स एक्झाम्स असतात. बरेच कॉलेजेस इंडिपेंडंट जरी म्हणजे ऑटोनॉमस असली तरी जॉईंट एंट्रन्स एक्झाम JEE जे आहे त्याच्या रँकिंगच्या रेफरन्सनी ॲडमिशन्स करतात. सो सी नॉर्मली हे लाईक JEE वगैरे जर बघितलं तर, कारण खूप लोक त्याला अप्लाय करतात, त्याच्यामुळे नोव्हेंबर डिसेंबरपासनं टिपिकली एक्झाम्स, त्याच्या एंट्रन्स एक्झाम्स चालू होतात आणि एप्रिल मेपर्यंत सगळ्या लोकांच्या नॉर्मली एंट्रन्स एक्झाम्स कंप्लीट होतात. तयारीच्या दृष्टीने जर विचार केला तर या सगळ्या एंट्रन्स एक्झाम्समध्ये माझ्या मते असं घोकंपट्टी करून काही फारसं होत नाही. तुमचे बेसिक्स, फंडामेंटल्स क्लिअर असणं जास्त महत्त्वाचं आहे. आणि तुम्ही जर अगदी क्लिअर असाल की मला मेकॅनिकल किंवा इंजिनिअरिंगच करायचं आहे तर तुम्ही आठवी नववीपासून सुद्धा करू शकता. अदरवाईज तुम्ही दहावीनंतर जर म्हटलात तर तुमचं जास्त फोकस फंडामेंटल्स आणि बेसिक्स, कन्सेप्ट्स क्लॅरिटी याच्यावरती असायला पाहिजे. फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्सच्या कन्सेप्ट्सवरती, फॉर्म्युले आणि अंडरस्टँडिंग त्याचं जास्त क्लिअर पाहिजे आणि त्याचे ॲप्लिकेशन्स इन जे प्रॉब्लेम्स येतात तशा टाईपच्या ह्याच्यामध्ये ॲप्लिकेशन्स त्याचं कसं करायचं, करता येतं, त्याचं तो त्याच्या दृष्टीने अभ्यास जास्त केला तर माझ्या मते त्याला जास्त सोपं पडेल. हल्ली आता हे कॉमन एंट्रन्स एक्झाम सगळीकडे असल्यामुळे त्याला ब्रँच सिलेक्शन आपण जेव्हा काउन्सिलिंगला जातो त्याच वेळेला ते करायचं असतं. असं पूर्वीसारखं एक वर्ष झाल्यानंतर सिलेक्ट करायचं असं आता राहिलेलं नाही. कोर्स टिपिकली 4 वर्षाचा असतो. कोर्स कंटेंट जर पाहिला तर त्याच्यामध्ये ऑफकोर्स थोडंसं फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथमॅटिक्स ॲडव्हान्स्ड एरियाजमध्ये सब्जेक्ट्स असतात, डिझाईन रिलेटेड सब्जेक्ट्स असतात, मॅन्युफॅक्चरिंग टेक्निक्स रिलेटेड सब्जेक्ट्स असतात. मग तुम्ही जसं जसं पुढे जाता तसं तसं व्हायब्रेशन्स, फ्लुइड डायनॅमिक्स किंवा थर्मोडायनॅमिक्स आणि हीट ट्रान्सफर आणि अशा टाईपचे सब्जेक्ट्स येतात, जेणेकरून तुम्ही ह्या एरियाजमध्ये जास्त अंडरस्टँडिंग होऊन त्याचं प्रॅक्टिकल ॲप्लिकेशन आपण कसं करू शकतो ते समजू शकतो. सो बेसिक फंडामेंटल डिझाईन, डिझाईनचे प्रोसेसेस, डिझाईन, वेगवेगळ्या प्रकारच्या आयटम्सचं डिझाईन करणं ही त्याची आयडिया केली जाते. मग ते तुम्ही जास्तीत जास्त कॉम्प्लिकेटेड डिझाईन्स जसं जसं प्रोग्रेस होत जातं तसं करायला सुरू करू शकता. आणि स्ट्रेंथ ऑफ मटेरियल्स म्हणा किंवा कॅल्क्युलेशन्स, इंजिनिअरिंगचे कॅल्क्युलेशन्स, स्ट्रक्चर केली, मी डिझाईन केलं तर ते डिझाईन बरोबर आहे आणि लाँग लास्टिंग आहे आणि कुठल्याही प्रकार सेफ आहे, अशा दृष्टीने जे काय करायला लागतं त्या दृष्टीचे कॅल्क्युलेशन्स वगैरे अशा टाईपचे सब्जेक्ट्स टिपिकली कोर्समध्ये असतात. आता तसं काही क्रायटेरिया नाही. सगळ्या कॉलेजेसचा प्रॉब्ली एक 12वीचा कट ऑफ एलिजिबिलिटी क्रायटेरिया म्हणून एक मिनिमम काहीतरी लेवल असायला लागते. मे बी 60%, 65%, 70%, काय प्रत्येक कॉलेजेसच्या यांची वेगवेगळी असेल. पण entrance exam based admission process असल्यामुळे सगळ्यांची कॉमन होते आणि त्याच्यामुळे तसं पाहिलं तर 12वीच्या मार्कांना परसे काही महत्त्व राहिलेलं नाही आता. सो कारण वेगवेगळ्या स्टेट्समधली वेगवेगळी, कोणी कुठल्याही एंट्रन्स एक्झाममध्ये अपिअर करू शकतो, त्याच्यामुळे त्या स्टेटच्या बोर्डचे 12वीचे स्टँडर्डचे मार्क्स आणि आपल्या स्टेटच्या बोर्डचे, महाराष्ट्राच्या बोर्डचे 12वीचे मार्क्स कम्पेरेबल नसतील. बोर्ड, स्टेट बोर्ड वेगळं, CBSE board वेगळं, ICSE board वेगळं, सगळ्यांचे वेगवेगळं सिलेबसेस. त्याच्यामुळे ते तसं इक्वलाइज करण्यासाठी आता हे कॉमन एंट्रन्स एक्झाम काढल्यामुळे तर बेसिकली या मार्कांना तसा फारसा काही अर्थ नाही. हो, याच्यामध्ये तुम्ही 4 वर्षाचा कोर्स झाल्यानंतर पोस्ट ग्रॅज्युएशनसाठी निश्चितच तुम्ही अप्लाय करू शकता. अपॉर्च्युनिटीजही आहेत. ह्या ज्या मी एरिया सांगितल्या, लाईक फ्लुइड डायनॅमिक्स किंवा heat transfer, computer aided design, manufacturing, engineering calculations, या सगळ्या एरियाजमध्ये तुम्ही हे स्टडी करू शकता आणि पुढे अभ्यास करू शकता. PhDसुद्धा करू शकता याच्यामध्ये, इंडियामध्ये सुद्धा करू शकता, बाहेरच्या देशांमध्ये सुद्धा करू शकता. आणि ज्या एरियाजमध्ये आपण म्हणजे पुढचे सगळे ॲप्लिकेशन्स इंजिनिअरिंगचे जे येतात, मेकॅनिकल इंजिनिअरिंगचे, त्या सगळ्या एरियाजमध्ये आपण पोस्ट ग्रॅज्युएशन बेसिकली करू शकतो. नवीन मॅन्युफॅक्चरिंग टेक्निक्स रिलेटेड याच्यामध्ये सुद्धा करू शकतो, ॲडव्हान्स मटेरियल्समध्ये करू शकतो. वेगवेगळ्या प्रकारे आपण त्याच्यात काम करू शकतो पुढे. सी, मेकॅनिकल इंजिनिअरिंग माझ्या मते एक सगळ्यात फाउंडेशनल इंजिनिअरिंग कोर्स आहे. त्याच्यामुळे सर्व एरियाजमध्ये मेकॅनिकल इंजिनिअरिंग लागतं.
तसा हा त्या दृष्टीने हा कोर्स सगळ्या कोर्सेसपेक्षा थोडासा वेगळा म्हणता येईल किंवा अपॉर्च्युनिटीजच्या दृष्टीने पण जास्त चांगला म्हणता येईल. मेकॅनिकल इंजिनिअरिंग हे मी म्हटलं त्याच्याप्रमाणे हे फाउंडेशनल इंजिनिअरिंग आहे आणि त्याच्याप्रमाणे त्याचे जे काही सब पार्ट्स आहेत, like say for example production engineering, हे जर आपण एरिया घेतली तर मेकॅनिकल इंजिनियर पर से हा एका कन्सेप्टवरनं तुम्ही एक प्रोडक्ट डिझाईन करता आणि त्याला शेप, साईज, फंक्शनॅलिटी देता आणि प्रोडक्शन इंजिनिअरिंग हे ते शेप, साईज, डिझाईन तुम्हाला जे काही दिलेले ते सगळ्यात एफिशियंटली, सेफली, कन्सिस्टंटली आणि ॲट अ लो कॉस्ट असं प्रोडक्शन करून कस्टमरला देऊ शकण्यासारखं प्रॉडक्ट तयार करणं, फिजिकल प्रॉडक्ट तयार करणं, अशा टाईपचा त्याच्यामध्ये फरक येतो. पण ह्या सगळ्या तसं पाहिलं तर सब ब्रांचेस मेकॅनिकल इंजिनिअरिंगच्याच ओव्हरऑल अम्ब्रेलाच्या मध्ये येण्यासारख्या सगळ्या टाईपच्या ब्रांचेस आहेत. तसंच तुम्ही ऑटोमेशनमध्ये करू शकता किंवा various sub branches of mechanical engineering अशा हे करू शकता याच्यामध्ये. सध्या तरी मेकॅनिकल इंजिनियर्सच्या मध्ये माझ्या मते नोकरीच्या संधीच्या कुठल्याही प्रकारची कमतरता नाही, कारण हे बेसिक कोर्स असल्यामुळे त्याला अपॉर्च्युनिटीज खूप आहेत, वेगवेगळ्या एरियाजमध्ये मिळू शकतात. तुम्हाला डिझाईनच्या एरियाजमध्ये इंटरेस्ट असेल त्याच्यामध्ये अपॉर्च्युनिटीज आहेत, कम्प्युटर रिलेटेड डिझाईन कम्प्युटर त्याच्यामध्ये अपॉर्च्युनिटीज आहेत. तुम्ही manufacturing as a manufacturing engineer म्हटलात तर शॉप फ्लोअर्समध्ये लोकं लागतात, सुपरविजनला लागतात, प्रोडक्शनला लागतात, त्या एरियाजमध्ये काम करू शकता. वेगवेगळ्या टाईपचे मशीन्स तयार करणं, मशीनिंग इन्स्टॉल करणं, कमिशन करणं, मोठी मोठी प्लांट्स उभी करणं, त्या एरियाजमध्ये ऑपॉर्च्युनिटीज आहेत. मेंटेनन्समध्ये करू शकता तुम्ही, म्हणजे मशीन्स कंटिन्युअस कशी चालू राहतील या दृष्टीने जे करायला लागतं त्या एरियाजमध्ये करू शकता. तुम्ही इवन मार्केटिंग आणि सेल्समध्ये सुद्धा करिअर करू शकता. तुमचं जर फंडामेंटली चांगले असाल आणि तुम्हाला जर कळत असेल आणि तुमची पर्सनॅलिटी आणि जनरल सायकोलॉजिकल मेकअप जर जास्त ओरिएंटेड मार्केटिंग रिलेटेड असेल, सेल्स मार्केटिंग रिलेटेड, तर तुम्ही एक चांगले सेल्स किंवा मार्केटिंग इंजिनियर बनू शकता. इफ तुमचं जर स्वतःचं बेसिक अंडरस्टँडिंग इंजिनिअरिंगचं चांगलं असेल, त्याच्यामुळे तुमचं प्रॉडक्टचं नॉलेज चांगलं होतं, त्याच्यामुळे ते तुम्ही जास्त चांगल्या प्रकारे कम्युनिकेट करू शकता, म्हणून तुम्ही जास्त चांगल्या प्रकारे विकू शकता. सो मेकॅनिकल इंजिनियर म्हटलं की मी काही स्पेसिफिकच गोष्टी करायला पाहिजेत करिअरच्या दृष्टीने किंवा जॉब ऑपॉर्च्युनिटीजच्या दृष्टीने असं नाही, तुम्ही दुसऱ्या एरियासुद्धा परसू करू शकता आणि अपॉर्च्युनिटीज माझ्या मते तरी काही कमतरता नाही. ऑफकोर्स I am assuming आपल्या शाळेतले विद्यार्थी किंवा बाहेर जनरली, कारण कॉलेजेसची क्वालिटी एकदम वर्ल्ड क्लास लेवलपासनं अत्यंत बेकार क्वालिटी असण्याचे सुद्धा बरेच बरेच कॉलेजेस आहेत. त्याच्यामुळे प्रपोर्शनेटली आपल्याला अपॉर्च्युनिटीज पण मिळू शकतात. पण चांगल्या माणसाला, इवन if is अगदी फालतू कॉलेजमधलं जरी असेल तरी चांगला जर माणूस असेल, त्यांचं अंडरस्टँडिंग चांगलं असेल, तर त्याला नोकरी नक्की मिळेल. हो, I think हल्ली ह्या सगळ्या एरियाजमध्ये खूप अपॉर्च्युनिटीज आहेत. तुम्ही स्वतःचं एक डिझाईन हाऊस टाकू शकता, जिथे तुम्हाला काही स्पेसिफिकेशन दिली तर त्याच्याप्रमाणे तुम्ही डिझाईन करून देणं, कन्सेप्च्युअल कन्सेप्ट दिले तर त्याच्यावरनं काहीतरी प्रोडक्ट कन्सेप्च्युअलाइज करून डिझाईन करून देणं, हे अशा टाईपचं काम करू शकता. किंवा त्याचं ॲनालिसिस जे करायला लागतं डिझाईन केल्यानंतर, ते सेफ आहे, प्रोड्यूस करायला चांगलं आहे, व्यवस्थित आहे आणि त्याचं कॉस्ट व्यवस्थित राहणार आहे, अशा टाईपचे analysis type, computer aided engineering म्हणतात, तशा टाईपचे इंजिनिअरिंग सर्व्हिस प्रोव्हायडर तुम्ही करू शकता. ड्रॉइंग्स काढून देणं किंवा ड्रॉइंग्स ट्रान्सलेट करून देणं ही सुद्धा एक बरीच मोठी अपॉर्च्युनिटी आहे. नॉर्मल कन्व्हेन्शनल मी प्रोडक्ट काहीतरी बनवून देणं, दुसऱ्या लोकांना मॅन्युफॅक्चर करून देणं, प्रोडक्ट प्रोड्यूस करून देणं ही अपॉर्च्युनिटीसुद्धा आहे. काही इरेक्शन कमिशनिंग करून देणं शक्य आहे. बऱ्याच कंपन्या बऱ्याचशा ह्या गोष्टी आउटसोर्स करतात हल्ली. So say for example Larsen and Toubro हे सगळे मोठेच्या मोठे प्लांट्स उभे करतात, पण त्या सगळ्या गोष्टी काय ते स्वतः करत नाहीत किंवा त्यांची माणसं करत नाहीत. सो त्याच्यातल्या बऱ्याच गोष्टी ते अशा आउटसोर्स करतात, जे लार्सन अँड टुब्रोपेक्षा छोट्या कंपनीला देतील, ती छोटी कंपनी आणखीन छोट्या कंपनीला देतील. असं करत करत ते इंडिव्हिज्युअल माणसापर्यंत सुद्धा येऊ शकतं किंवा तुम्ही तुमची जर अशी छोटी कंपनी चालू केली तर तशा टाईपची कामंसुद्धा तुम्ही घेऊ शकता. या प्रत्येक एरियामध्ये जिथे मेकॅनिकल इंजिनिअरिंगचं ॲप्लिकेशन आहे त्या प्रत्येक एरियामध्ये तुम्ही स्वतःचं सुद्धा काहीतरी करू शकता, दुसऱ्या कुठल्या तरी कंपनीला तुमच्या सर्व्हिसेस देऊ शकता किंवा मॅन्युफॅक्चरिंग ॲक्च्युअल प्रॉडक्ट प्रोड्यूस करून देऊ शकता. हे सगळं हल्ली सेल्फ एम्प्लॉयमेंटच्या दृष्टीने अपॉर्च्युनिटीज अवेलेबल आहेत. हल्ली अशा अपॉर्च्युनिटीज बऱ्याच आहेत, कारण तुम्हाला कुठल्या एरियामध्ये पुढे काम करायचं आहे हे जर तुमचे क्लिअर असेल तर त्या एरियाजमध्ये तुम्ही पुढचे कोर्सेस किंवा supporting skill enhancement courses short term म्हणा, लाँग टर्म म्हणा, घेऊ शकता. Like CAD CAM related courses, softwares, जी नवीन नवीन सॉफ्टवेअर्स आहेत किंवा स्पेसिफिक सॉफ्टवेअर्स आहेत त्याच्यावरचं तुम्ही कोर्सेस, शॉर्ट टर्म कोर्सेस करू शकता, लाँग टर्म कोर्सेस करू शकता. नवीन मॅन्युफॅक्चरिंग टेक्निक्सवरचे काही स्पेसिफिक कोर्सेस असतील तशा टाईपचे करू शकता. नवीन मटेरियल्सचे रिलेटेड असू शकतात. काही specific areas of application like aerospace किंवा इलेक्ट्रिक मोबिलिटी अशा टाईपच्या एरियाज जे स्पेसिफिक इंडस्ट्री ॲप्लिकेशन्स आहेत त्या टाईपच्या स्पेसिफिक एरियाजमध्ये पुढचे काही म्हणजे त्या इंडस्ट्रीला जे काही स्पेसिफिक टाईपचे कामं लागतात त्या दृष्टीने शिकण्याची संधी आपल्याला पॅरलली करता येते किंवा कोर्स झाल्यानंतर स्किल एन्हान्समेंट म्हणून आपण करू शकतो. असे बरेच कोर्सेस अवेलेबल असतात, ऑनलाईन करू शकता, ऑफलाईन पण करू शकतात. काही कॉलेजेससुद्धा कंडक्ट करतात. अपॉर्च्युनिटीज तशा आहेत. सी, आता हे गेल्या 10 वर्षात मी जसं म्हटलं त्याच्याप्रमाणे कम्प्युटर्स आता सगळीकडेच यायला लागलेले आहेत. हे आर्टिफिशियल इंटेलिजन्समुळे आणखीनसुद्धा बरेच ॲप्लिकेशन्स आपण ओपन होणार. सो माझ्या मते त्याचं पेनिट्रेशन आत्ता जे आहे त्याच्यापेक्षा जास्त होत जाणार आहे. जे काही रिपिटेटिव्ह गोष्टी असतील त्या बऱ्याचशा गोष्टी एलिमिनेट होण्याची शक्यता आहे. नवीन areas of applications open up होण्याची शक्यता खूप आहे. क्लायमेट चेंजमुळे एन्व्हायरमेंटल रिलेटेड अपॉर्च्युनिटीज बऱ्याच ओपन अप होण्याची शक्यता आहे. मोबिलिटी, इलेक्ट्रिक मोबिलिटी किंवा त्या दृष्टीने बऱ्याच एरियाज ओपन अप होण्याची शक्यता मला तरी दिसते. तसंच कम्प्युटर्स आणि मॅन्युफॅक्चरिंग रिलेटेड जे काही इंटरफेसेस आहेत, machine to machine interface, machine to person interface, हे जास्त वाढत जाणार आहे. प्रत्येक याच्यामध्ये आता गाड्या, सेल्फ ड्राईव्ह गाड्या यायला लागल्या. दॅट ते जर खरोखरी सक्सेसफुल झालं तर कितीतरी गोष्टी चेंज होतील. सो हे चेंजेस पुढच्या 10 वर्षामध्ये माझ्या मते अशक्य नाहीत. या दृष्टीने वाटचाल चालूच आहे, ती प्रॉबेबली ॲक्सिलरेट होत जाईल पुढच्या एक 10 वर्षामध्ये निश्चितच. हा महत्त्वाचा विषय आहे, not just म्हणजे फक्त मेकॅनिकल इंजिनिअरिंग रिलेटेडच आहे असं नाही, कुठलाही कोर्स तुम्ही सिलेक्ट करायचं म्हटलं तरी बऱ्याचशा कॉलेजेसचे मी तुम्हाला आधी सांगितलं त्याच्याप्रमाणे आपल्याकडे असे वर्ल्ड क्लास इन्स्टिट्यूट्स पण आहेत आणि आत्ता अत्यंत फालतू इन्स्टिट्यूट्स पण, कॉलेजेस पण आहेत. बरेच एस्पेशली ग्रामीण भागातनं येणाऱ्या बऱ्याच लोकांना मी पाहिलेलं आहे, जे लोक घरची शेती छोटीशी जी काय असते ती त्याच्यातलेच विकून थोडेसे पैसे उभे करून तेच फिया भरायला वापरून पुढे येतात. पण जर कॉलेज चांगलं नसेल तर त्यांना पुढे नोकरी मिळणं फार अवघड होतं. मग त्यांना कुठल्याही प्रकारे जे पडेल ते काम, कुठल्याही सॅलरीला, जे म्हणतील त्या सॅलरीला असं होणं आणि मग त्याच्यातनं आपल्याला बाहेर पडायला फार अवघड जातं. हे एस्पेशली ग्रामीण भागातल्या येणाऱ्या लोकांनी जास्त काळजीपूर्वक विचार करायला पाहिजे. आणि जे तुम्ही कॉलेज निवडता त्याचे फक्त त्याची बिल्डिंग खूप छान मोठी आहे, एरिया खूप मोठी आहे याच्यावरती न जाता त्याच्यामध्ये शिक्षणाची क्वालिटी काय आहे, त्यांच्याकडे फॅसिलिटीज काय आहेत, त्यांच्याकडे प्रोफेसर्स काय आहेत, बरेच लोक असे नुसते नावाला प्रोफेसर्स कामावरती आहेत पण येत नाहीत, किंवा ते कुठल्या तरी दुसऱ्या 100 ठिकाणी जातात आणि इथे एखाद दोन दिवस येतात. अशा टाईपच्या कॉलेजेसमध्ये तुम्ही कृपा करून परसू करू नका, कारण त्याचा तुम्हालाच पुढे त्रास होतो जास्त. ऑफकोर्स तुम्ही जर चांगले असाल आणि तुमची क्वालिटी कुठली म्हणजे JEE rank 100 आली तर कोणी तुम्हाला काही विचारणार नाही. गव्हर्नमेंट तुम्हाला वाटेल तेवढी स्कॉलरशिप देऊन, वाटेल तेवढं हे करून तुम्हाला मदत करतील. सो सर्व ऑपॉर्च्युनिटीज अवेलेबल आहेत. फी जरी जास्त असतील तरी प्रायव्हेट कॉलेज, प्रायव्हेट लोक मदत करायला तयार आहेत, प्रायव्हेट ट्रस्ट्स असतात, गव्हर्नमेंट कॉलेजेस आहेत, I mean government scholarships आहेत. सो त्या दृष्टीने घाबरून जायचं जरुरी नाही. परंतु तुम्ही स्वतः निवड करताना जे कॉलेज तुम्हाला मिळत असेल ते योग्य आहे की नाही त्याची व्यवस्थित चौकशी करून मगच आपण त्याच्यामध्ये ॲडमिशन घ्या. फक्त बाहेरनं छानछोकी आहे, दिखावा आहे म्हणून त्याच्यावरती जाऊ नका. नीट चौकशी करा, एवढंच मी सर्व लोकांना सांगेन.